नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्य सरकारचा मोठा निर्णय, पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत मंजूर. राज्यात अतिवृष्टीचे संकट कायम, शुक्रवारपासून सलग तीन दिवस पावसाचे अनेक शेतकऱ्यांना मदत करण्यात सरकार कमी पडणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात पावसाचे रौद्ररूप पाहण्यास मिळत असून दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी रात्री अतिमुसळधार पाऊस झाल्याने पुन्हा एकदा जिल्ह्यातील नदी व नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. तर गोदावरी, मांजरा, सिंदफणा, बिंदुसरा या नद्यांनी अक्षरशः अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केले असून यामध्ये सिंदफणा नदीने मात्र गेल्या पन्नास वर्षातील रेकॉर्ड मोडत भयंकर रूप दाखवले असून सिंदफणा ही आपल्या नदीपात्रातून एक एक किलोमीटर दूरपर्यंत जाऊन प्रवाह निर्माण करत आहे. त्यामुळे नदीकाठावरच्या गावात सर्वत्र हाहाकार उडाला आहे. आज सकाळी नांदूर हवेली या गावची गिरीश महाजन यांनी पाहणी केली, तर जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत संबंधितांना योग्य त्या सूचना केल्या. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आज संध्याकाळी बीड मुक्कामी किंवा उद्या बीड जिल्हा दौऱ्यावर येणार असल्याची माहिती प्राप्त होत आहे. दरम्यान पावसाने शेतकऱ्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आणून सोडले असून हातातोंडाशी आलेला घास आपल्या डोळ्यासमोर पुराच्या पाण्यात वाहून जात असताना पाहून शेतकरी हवालदिल झाला असून आज घडीला तरी शेतकऱ्यांवर प्रचंड मोठे अस्मानी संकट कोसळले आहे. अशा या संकटाच्या घडीत शासनाने तात्काळ आणि सरसकट मदतीचा हात पुढे करावा अशी मागणी होत आहे. काल दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यासह शिरूर कासार तालुक्यात सर्वत्र हाहाकार उडाला आहे. तालुक्यातील ब्रह्मनाथ येळंब येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून येथील वनवे वस्ती येथील अंदाजे पन्नास ते साठ ग्रामस्थ आणि तीस ते चाळीस शेळ्या पुरामध्ये अडकल्याने त्यांचा गावाशी संपर्क तुटला होता. या सर्व नागरिकांना शिरूर पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार तुषार गायकवाड व बीट मदतनीस सुनील बहिरवाळ यांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले आहे. आज मंगळवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील गायरानधारकांचा भव्य मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर संपन्न झाला. या प्रकरणी रिपाई राज्यभर लढा उभारणार असून लवकरच मुख्यमंत्र्यांना देखील भेटणार असल्याचे पप्पू कागदे यांनी यावेळी सांगितले. कसत असलेल्या गायरान जमिनीचे जिल्हाभरातील प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावेत. भूमिहीन गायरानधारक शेतमजूर ऊसतोड कामगारांना प्रति महिना तीन हजार रुपये मानधन देण्यात यावे आणि गायरानधारकांच्या सातबारा व आठ अ उतारा क्षेत्रावर असणारे पोटखराब क्षेत्र काढण्यात यावे.
या मागण्यांसाठी रिपाईचे युवक प्रदेश अध्यक्ष श्री पप्पू कागदे यांच्या नेतृत्वाखाली हजारो गायरानधारकांनी आज दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून धरणे आंदोलन केले. या प्रकरणी रिपाई गायरानधारकांच्या हक्कासाठी राज्यभर लढा उभारणार असून या संदर्भात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली लवकरच मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचेही पप्पू कागदे यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर पप्पू कागदे यांच्यासह राजू जोगदंड, मजहर खान, किशन तांगडे, अशोक साळवे, किशोर कांडेकर, अविनाश साळवे, दीपक कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र राज्यात विदर्भातील कैकाडी समाज हा अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये मोडतो, परंतु उर्वरित महाराष्ट्र राज्यामध्ये मात्र कैकाडी समाज हा भटक्या विमुक्त जमाती म्हणजेच व्हीजेएनटीमध्ये मोडतो. हे उर्वरित महाराष्ट्रातील कैकाडी समाजावर संपूर्णतः अन्यायकारक नियम आहेत. त्या कैकाडी समाजासोबत रोटी बेटी व्यवहार हा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. तरी शासनाने क्षेत्रीय बंधने उठून संपूर्ण कैकाडी समाज हा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी अखिल भारतीय कैकाडी महासंघ बीड जिल्ह्याच्या वतीने आज माजलगाव तहसील कार्यालयासमोर सकाळी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी लक्ष्मण गायकवाड, अंकुश मेंढके, शिवाजी गायकवाड, छगन मेंढके, रामेश्वर मेंढके, श्रीमंत मेंढके, बाबासाहेब जाधव, शिवप्रसाद आबूज, महेश गायकवाड, सचिन गायकवाड, परमेश्वर जाधव, दिलीप जाधव, हिरालाल जाधव तसेच शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. बीड जिल्ह्यात मागील पंधरा दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असून यामुळे नागरिकांचे सामान्य जनजीवन हे पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. तर दुसऱ्या बाजूला जिल्ह्यामध्ये अपघातांचे सत्र देखील चालूच आहे. मांजरसुंबा येथील शेख समीर पाशू हे स्कॉर्पिओ गाडीमधून गावाकडे जात असताना झालेल्या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथील तिरंगा हॉटेलच्या मालकाचा मुलगा शेख समीर पाशू व त्याच्यासोबत एक मित्र हे त्यांची स्कॉर्पिओ गाडीमधून बीडकडून मांजरसुंबाकडे जात होते. मात्र रस्त्यावर पावसाचे पाणी साठलेले असल्याने गाडीचे टायर पाण्यात फिरल्यामुळे चालकाचा गाडीवरील ताबा सुटून गाडी डिव्हायडरच्या पलीकडील विरुद्ध दिशेने येत असलेल्या ट्रकवर जाऊन जोरात धडकली. त्यामुळे याप्रसंगी झालेल्या भीषण अपघातामध्ये शेख समीर याचा जागीच मृत्यू झाला तर एकाला गंभीर जखमी झाला असल्याने त्याला बीड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात झाल्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर घटनेची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात पाठवले तर वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे शेख कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अहिल्यानगरच्या नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल येथे आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी विधी सेवा समिती नेवासा व नेवासा तालुका वकील संघ यांच्या विद्यमाने कायदेविषयक जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा व सत्र न्यायाधीश नेवासा श्री आर आर हस्तेकर हे होते. यावेळी श्री हस्तेकर म्हणाले की विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून जागृत नागरिक व्हावे. ज्या देशात नागरिक जागृत असतात तेथे कायद्याचे पालन चांगल्या प्रकारे होते. यावेळी नेवासा तालुका वकील संघाचे अध्यक्ष advocate Ajay Rinde, advocate A Y Palve, advocate P C Nahar, advocate Gokul Bhatane यांनी विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांजली दळवी यांनी, प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर विजय कदम यांनी केले तर प्राचार्य विठ्ठल कदम यांनी आभार मानले. या प्रसंगी संचालिका शुभांगी कदम, पत्रकार युनुसभाई पठाण, पत्रकार विष्णू मुंगसे, पत्रकार बंशीभाऊ एडके यांच्यासह न्यायालयीन अधिकारी व कर्मचारी, वकील संघाचे पदाधिकारी, पक्षकार, नागरिक व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य संदीप खाटीक, उपप्राचार्य मयुरी पवार, समन्वयक जॉन दळवी व कल्पना पवार, शिक्षक व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू मुंगसे, नेवासा. जायकवाडी व माजलगाव या दोन प्रकल्पातून गोदावरीत, निम्न दुधना प्रकल्पातून दुधने तर पूर्णा प्रकल्पातून पूर्णा नदीच्या पात्रात पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू झाल्याने गोदावरी, दुधना व पूर्णा या परभणी जिल्ह्यातून वाहणाऱ्या तीन मोठ्या नद्यांना महापूर आला असून प्रशासनाने तब्बल पाचशे अठ्ठ्याहत्तर ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केले आहे, अशी माहिती परभणीचे जिल्हाधिकारी श्री संजय चव्हाण यांनी दिली. गोदावरी नदीच्या पात्रात तासागणिक मोठ्या प्रमाणात पाणी पातळीत वाढ होत असून गंगाखेड व पालम या दोन तालुक्यात पुराचे पाणी हे रात्री उशिरा पोहोचणार आहे. त्यामुळे नदी काठावरील गावांना या पुराच्या पाण्याचा तडाखा बसणार हे ओळखून प्रशासनाने संपूर्ण यंत्रणा सज्ज ठेवली असल्याची माहिती जिल्हाधिकारी चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.